आदिवासी संघटनांचा विजय, जमिनी परत मिळवण्यासाठी लढ्याला यश. नंदुरबार जिल्ह्यातील टोकर तलाव शिवारातील गट क्रमांक तीन मधील जमीन आदिवासी महिलेस परत मिळवून देण्याच्या लढ्याला अखेर यश आले आहे. ही जमीन श्रीमती जानीबाई अखात्र्या ठाकरे यांच्या मूळ मालकीची असून ती बेकायदेशीररित्या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला होता असा आरोप आहे. जानीबाई ठाकरे यांनी जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्याकडे अधिकृत तक्रार दाखल केली. निवेदन देताना अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि ॲडव्होकेट राहुल कुवर, रोहिदास वळवी, रवींद्र वळवी, पंकज वळवी, राकेश वळवी, अजय वळवी, योगेश गावित आदींनी साथ दिली. चंद्रकांत रघुवंशी सध्या विधान परिषद सदस्य, शिवसेना शिंदे गट यांच्यावर नंदुरबार जिल्ह्यातील अनेक आदिवासी जमिनी बेकायदेशीररित्या हस्तगत केल्याचा आरोप आहे. त्याविरोधात अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध आदिवासी संघटनांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढला होता. मोर्चात सहभागी संघटना बिरसा फायटर्स, भारत स्वाभिमानी संघ, भारत आदिवासी संविधान सेना, विश्व आदिवासी सेवा संघटना, बिरसा आर्मी. या संघर्षाचे सकारात्मक फलित म्हणजे काही आदिवासी बांधवांना त्यांच्या जमिनी परत मिळण्यास सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे ऐंशी वर्षाच्या जानीबाई ठाकरे यांना आपली जमीन परत मिळाल्याचा आनंद गगनात मावेनासा झालाय. जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या मदतीने ती जमीन पुन्हा शेतीयोग्य करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी म्हटले की जमिनीच्या मालकी हक्काचा लढा हा आदिवासी समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. या लढ्याने दाखवून दिले की आदिवासी संघटनांची एकजूट हेच खरे शस्त्र आहे. हा लढा केवळ एका जमिनीचा नसून आदिवासींच्या हक्क, अस्तित्व आणि अस्मितेचा आहे. हीच लढाई व्यापक स्वरूपात पुढे सुरू राहील असे आश्वासन आदिवासी नेत्यांनी दिले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.